नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. sharad pawar यांच्या पक्षासमोर गेल्या वर्षापासून आव्हानांचा पाऊस पडलाय. प्रत्येक आव्हानातनं तावून सुलाखून निघालेल्या पवारांच्या पक्षासमोर आता आणखी एक विचित्र आव्हान आहे. बारामती, सातारा, माढा या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारासमोर काही अपक्ष उमेदवारांमुळे हे आव्हान उभं आहे. कारण पक्षफुटीनंतर sharad पवारांना tutari वाजवणारा माणूस असं चिन्ह मिळालेलं होतं आणि तेव्हापासून तुतारीचा जोरदार प्रचार त्यांच्या पक्षाकडनं होतोय. मात्र आता काही अपक्ष उमेदवारांना tutari हे चिन्ह मिळालंय. अर्थात हे चिन्ह आणि sharad पवारांच्या पक्षाचं चिन्ह यामध्ये कोणतीही समानता, कोणतंही साम्य नाहीये. मात्र निवडणूक आयोगाने याला नाव देताना ट्रम्पेट असं नाव दिलं आणि त्याचं मराठीत भाषांतर tutari असं केलंय. त्यामुळे tutari या नावावरती supriya sule यांनी आक्षेप नोंदवलाय. मात्र निवडणूक आयोगाने त्यांचा हा आक्षेप फेटाळून लावलाय. आजवर आपण समान नावाचे अनेक उमेदवार आणि त्यामुळे पराभवाची धूळ चाखलेले मातब्बर नेते बघितले. मात्र आता दोन वेगवेगळ्या चिन्हांचं संबोधन एकसारखं असण्याची कदाचित ही पहिलीच वेळ असावी. आणि या नामसाधर्म्याचा कुणाला फायदा होणार, कुणाला फटका बसणार? मुळात ट्रम्पेटचं मराठी भाषांतर tutari असं करणं गरजेचं होतं का किंवा ते योग्य आहे का? हा निव्वळ योगायोग म्हणायचा की ही राजकीय खेळी आहे? ह्याच सगळ्या प्रश्नांवरनं आज आपल्याला चर्चा करायची आहे. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते आणि ज्येष्ठ नेते अंकुश काकडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील आपल्यासोबत आहेत. सोहेल शेख ज्यांना हे ट्रम्पेट जे tutari चिन्ह मिळालेलं आहे ते अपक्ष बारामतीच्या रिंगणात उतरले, जे मूळचे बीडचे आहेत ते सोहेल शेख आपल्यासोबत आहेत आणि आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार रवी गजभिये. मी सुरुवातीला चर्चेकडे वळण्यापूर्वी supriya sule आणि अंबादास दानवे यांनी या सगळ्या प्रकरणावर काय प्रतिक्रिया दिली आहे ती जाणून घेऊया आणि मग चर्चेकडे वळूया.
आणि बघा, जिथे जिथे आम्ही लढतोय महाराष्ट्रामध्ये तिथेच हे होतंय. बाकी सगळीकडे जिथे काँग्रेस आहे, सेना आहे, नाही. हे म्हणजे अर्थातच पुन्हा एकदा हे षडयंत्र आमच्या विरोधात होतंय का असं लोकांच्या बोलण्यातून आमच्याकडे खरं तर ते मांडण्यात आलेलं आहे. आणि हे दुर्दैव आहे की ह्या पद्धतीने आज या गोष्टी होत आहेत. एक पारदर्शकपणे संविधानाच्या चौकटीत राहून इलेक्शन व्हावं याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय आणि आम्ही नेहमीच नियम कायदे पाळलेले आहेत. आणि ह्याचं ऑब्जेक्शन आम्ही एक महिन्यापूर्वीही घेतलं होतं. एक महिन्यापूर्वीच आम्ही विनंती केली होती.
मी सांगतो काय, निवडणूक रडीचा डाव म्हणून लढली जाते, असं जनतेच्या मैदानात जिंकता येत नाही म्हणून अशा पद्धतीनं तांत्रिक कारणाने निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्रकार सुरतमध्ये तेच घडलेलं आहे ना. तसंच काही ठिकाणी घडतंय, जसं अनंत गीते नावाचे आठ दहा उमेदवार उभे केले रायगडमध्ये, अनंत गीते नावांचे. आणि म्हणून अशा पद्धतीनं सत्तेचा गैरवापर करून उगाच अशा पद्धतीनं एकमेकांना काड्या करणं हे काही हेल्दी वातावरणाचा प्रकार नाही आहे.
आणि मी सुरुवातीला अंकुश काकडेंकडे जाणार आहे. अंकुश अण्णा, सुप्रिया सुळेंनी तर अगदी स्पष्ट म्हटलेलं आहे की षडयंत्र असल्याचा संशय येतोय आणि इकडे अंबादास दानवे तुमचे मित्र पक्षाचे नेते तर थेट सांगतायत की हा रडीचा डाव आहे. खरंच एवढा असू शकतं?
निश्चितच आपण पाहत असाल की सुप्रियाताईंनी या बाबतीमध्ये अगोदरच तक्रार नोंदवलेली होती आणि एवढी चिन्ह असताना तुम्ही त्या ठिकाणी ट्रम्पेट हे पाश्चात्य वाद्य आहे ते एका उमेदवाराला देता, ठीक आहे, ते तुम्ही चिन्ह दिलं, तुमचा अधिकार आहे, कदाचित त्यांनी मागितलं असेल त्यामुळे त्यांना ते दिलं गेलं, पण मग ते ट्रम्पेट असं म्हणा ना तुम्ही, ते tutari वाद्य असं त्याला का नाव देता?
हम्म हो. हम्म
एकाच चिन्हाची दोन नावं तुम्ही जर का त्या ठिकाणी करणार असाल तर मतदारांमध्ये संभ्रम थोडा होतो. अर्थात त्याचा काही फार परिणाम होणार नाही हे जरी असलं, पण का म्हणून असं केलं जातं?
हम्म
आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar या पक्षालाच काय केलं जातं?
हम्म
आज त्या ठिकाणी रायगडमध्ये अनंत गीते शिवसेनेचे उबाठाचे उभ्या उमेदवार आहेत, त्या ठिकाणी अनंत गीते नावाचे पाच सहा उमेदवार त्या ठिकाणी उभे केले, जेणेकरून त्या ठिकाणी मतदारांमध्ये संभ्रम व्हावा आणि शिवसेनेच्या किंवा राष्ट्रवादीच्या उमेदवाराला त्याचा फटका मतदानामध्ये बसावा, हा एक दुष्ट प्रभाव त्यांच्या मनामध्ये आहे.
हम्म
पण मतदार ते ओळखून आहेत. या ठिकाणी काही जरी केलं, आता मी काही कोणाबद्दल कोणाला किती मतं पडतील काय पडतील हे काही सांगू शकत नाही, परंतु अशा पद्धतीने आणि त्याच्या बाबतीमध्ये जर तक्रार केली तर निवडणूक आयोग एकीकडे म्हणतं की दोन भिन्न वाद्य आहेत, मान्य आहे, एकीकडे तुम्ही ती दोन भिन्न वाद्य आहेत मान्य करता, पण मग त्यांची नावं मग भिन्न असायला हवीत ना.
हम्म हम्म
मराठीमध्ये या दोन्ही वाद्यांची नावं tutari आहे, मग ते कसं तुम्ही ऍक्सेप्ट करता?
पण पण मला एक कळत नाहीये अंकुश काकडेजी की तुमच्या पक्षाचं जे चिन्ह आहे ते tutari वाजवणारा माणूस आहे.
आणि तो आक्षेप आमचा त्या ठिकाणी फेटाळलाय.
पण पण आमचं ट्रम्पेटला आमचा विरोध नाहीये, पण ते तुतारी तुम्ही म्हणताय ना, म्हणजे तुतारी म्हटल्यानंतर आता उद्या समजा ते सोहेल शेख म्हणून जे उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी म्हणणार आम्ही आज काय म्हणतोय, वाजवा पांडुरंग हरी वाजवा तुतारी.
हम्म हम्म हम्म
आता ते म्हणतील तुतारीला मत द्या, तुतारीला मत द्या.
हम्म
लोकांमध्ये थोडासा गैरसमज होण्याचा प्रश्न असतो, म्हणून आमचा आम्ही आक्षेप नोंदवलाय.
बर, म्हणजे थोडक्यात तुमचा चिन्हाला आक्षेप नाहीये, त्या वाद्याला तुतारी म्हणण्याला आक्षेप आहे.
पण हे जाणीवपूर्वक विरोधी पक्ष
ठीक आहे, ठीक आहे. मी मी महेशजींकडे जाते.
अगदी अगदी खरं आहे.
महेश आपल्यासोबत, महेशजी आपल्यासोबत आहेत. अजित पवारांचा पक्ष या सगळ्याकडे कसा कसं पाहतो? कारण रडीचा डाव खेळल्याचा आरोप होतोय तुमच्यावरती, षडयंत्र असल्याचा आरोप होतोय.
महेश नाही, उमेश.
माफ करा उमेश पाटीलजी, बोला.
नाही, आता कसं आहे, हे टेक्निकल पार्ट आहे याच्यामध्ये आणि अंकुशांना म्हणतायत तसं काही फार याचा परिणाम होईल असं मला वाटत नाही.
अरे काय नम्रता उमेशला विसरतेस तू.
कसं आहे, शेवटी निवडणूक आयोग हा स्वतंत्र घटनात्मक ती व्यवस्था आहे आणि अडोतीस अर्ज राहिलेले आहेत, जवळपास पंचेचाळीस सेहेचाळीस लोकांनी उमेदवारी अर्ज भरले होते. चिन्ह तरी आणणार तरी कुठून? आता याच्यामध्ये अगदी स्पष्ट डिफरन्स आहे. तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी याच्यामध्ये फरक आहे. याच्या जसं टोपी घातलेला माणूस आणि टोपी वेगळा आहे, तर तसा तो प्रकार आहे. आणि त्या ट्रम्पेटचा अर्थ तुतारीच होतो. तुम्ही जरा गुगलवर अण्णा सर्च केलं तर लगेच लक्षात येईल की त्याच्यामध्ये ती तुतारीच आहे, दुसरं काही वेगळं त्याला शब्द नाही आहे.
हम्म
म्हणजे त्याच्यामध्ये फक्त हिंदीमध्ये तुरई म्हणतात आहे, आपल्या इकडे तुतारी म्हणतोय आपण फक्त.
हम्म
आणि वाद्य वेगवेगळी आहेत, त्या त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकारची वाद्य आपल्याकडे असतात. आता शेवटी पिपाणी म्हणेल कोण, अजून काही बाजा म्हणेल कोण, असं वेगवेगळे अर्थ होतात. परंतु शेवटी प्रॉमिनंट उमेदवार जो आहे, लोक आज एवढं लोकांना आपण मतदार राजा हा शहाणा असतो आपण असं म्हणतो, त्याच्या समजशक्तीवर इतकाही आपण संशय घ्यायला नको की या अशा गोष्टीमुळं, अशा टेक्निकल गोष्टीमुळं त्याच्या मनामध्ये काहीतरी संभ्रम होईल. जसं आता मग एक उदाहरण आता असं दिलं की अनंत गीते नावाचे उमेदवार जे आहेत त्यांच्या नाम साधर्म्य असलेले इतर उमेदवार उभा राहिले.
हम्म
सुनील तटकरे साहेबांच्या विरोधात मागच्या वेळेला तसंच होतं, त्यांच्या वेळेला सुनील तटकरे नावाचे दोन उमेदवार उभे होते आणि
दोन हजार चौदा मध्ये तर नऊ होते, तटकरे तिथे निसटून पराभव झाला होता त्यांचा.
हा आणि त्यांना मतं पडली त्या लोकांना. एव्हन काय बार्शीमध्ये राजा राऊत, राजाभाऊ राऊत यांचे अशा नावाचे काही उमेदवार होते मागच्या वेळेला, त्यांनाही मतं पडली थोडीफार, होतं थोडंसं. जिथं घासून निवडणूक आहे त्या ठिकाणी याचा परिणाम होऊ शकतो, नाही असं नाही, परंतु लगेचच त्याच्या मागे षडयंत्र आहे, हे जाणीवपूर्वक केलंय आणि आमच्याच बाबतीत होतंय, हे रडगाणं आहे.
हम्म
जे लढाईला उतरलेले असतात ते लढाईला निडरपणे सामोरे जातात आणि त्या ठिकाणी मतदारांवर विश्वास ठेवून आपण त्या निवडणूक लढवायची असते.
बर, ठीक आहे.
इथं खेळाडू वृत्तीनं आपण समोर गेलं पाहिजे निवडणुकीला.
म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हणताय की रडीचा डाव शरद पवारांचा पक्ष खेळतोय. बर, ठीक आहे. आपण सोय
रडगाणं आहे, रडीचा डाव म्हणत नाही मी, रडगाणं आहे.
बर, मग म्हणायचं काय आहे तुम्हाला नेमकं?
नाही, हे रडगाणं आहे ना, हे अशा गोष्टीला कुठं महत्व आहे? हे पहा, बारामती हा पहिला
नम्रता मग हेच रडगाणं दोन हजार चौदा साली सुनील तटकरे म्हणत होते.
उमेश पाटील बोला.
एक लक्षात घ्या की बोलतो ना, एक लक्षात घ्या की त्या लोकशाहीमध्ये अधिकार आहे ना, दुसरा कोण सुनील उमेश पाटील नावाचा व्यक्ती, असे उमेश पाटील शंभर असतील ना, त्या मी उमेश पाटील राजकारणात आहे आणि मी नेता आहे किंवा अमुक पक्षाचा आहे म्हणून दुसऱ्या उमेश पाटलांना निवडणूक लढवायचा अधिकार नाहीये का?
अहो पण मग लोकशाहीचा अधिकार sharad pawar आंच्या पक्षाला सुद्धा लागू होतो की?
तो स्वीकारावा लागेल ना, त्यांनाही लागू आहे, आम्हालाही लागू आहे.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
उद्याच्याला आमचं जे काही चिन्ह आहे, घड्याळ चिन्ह आहे, आणि एखाद्याला आमचं भिंतीवरचं घड्याळ आहे, जे दिसतंय ते आता चिन्ह, आणि हातातलं घड्याळाचं चिन्ह कुणी घेतलं, सिलेक्ट केलं, तर आम्ही काय त्याला काय करू शकणार आहे?
हम्म
त्याला काहीच करू शकत नाही. तोही घड्याळ घड्याळ म्हणूनच प्रचार करणार आहे.
बर, ठीक आहे. सोहेल शेख आहेत स्वतः आपल्यासोबत, ज्यांना हे चिन्ह मिळालेलं आहे ट्रम्पेट किंवा तुतारी ज्याचं भाषांतर करण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्याकडे जाऊया. सोहेलजी, मला वाटतंय रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असेल किंवा आणखीन काही असेल, एकमेकांवर या टीकेमध्ये तुमचा मात्र प्रचार होऊन जातोय.
नमस्ते मॅडम. अ, मुळात अ, मी अ, आयोगाचं ह्या निर्णयाचं ज्यांनी मला तुतारी चिन्ह मान्य केलं अ, त्यांचं स्वागतच करतो मी. आणि मला ताई मी अ, एक मगाशी ताईची आणि आत्ता पण अ, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अ, अ, शरद पवारजी यांचे अ, साहेबांचे कार्यकर्ते त्यांच्याकडून ऐकलं की हा म्हणजे एक अ, उमेदवार उतरले जातात असं काही भाग नाही आहे.
हॅलो.
एक ऊसतोडच ऊसतोड कामगारांचा म- मुलाला का बरं कोणी उभं करेल? बरं उभाच करायचा असेल किंवा मग र- अ, त्याला चिन्ह तेच द्यायचं असेल तर बारामतीचं करू शकतात ना मॅडम. बा बीडवरून का? मी फक्त मॅडम मला एवढंच सांगायचं आहे की मी लोकशाही अ, मानणारा अ, म- म्हणजे माझं घराणं आहे आणि ऑल म्हणजे भारतात सगळे लोकशाहीला मानतात.
हम्म
त्याच लोकशाहीच्या आधारावर जे बाबासाहेबांनी आंब आंबेडकरांनी जे अधिकार दिले त्याच अधिकाराच्या दृष्टीने मी पुढे चाललो आहे.
हम्म
यात माझ्या पाठीशी कोणी आहे किंवा मला कोणी उभं केलं आहे अशातला भाग नाही आहे मॅडम.
पण प्रचार मात्र होतोय तुमचा या सगळ्या दोघांच्या भांडणात सोहेलजी.
हा प्रचाराचा भाग हा तो वेगळा राहिला. मी मला जे ईश्वराने लढण्याची ताकद दिली आणि योगायोग म्हणा मॅडम किंवा मग नशिबाचा भाग म्हणा की तुतारी चिन्ह मिळालं. ॲक्च्युली मी एकोण बत छत्तीस अडतीस उमेदवारापैकी बत्तीसावा उमेदवार मी आहे.
बर.
मग जर कोणाच्या गटाकडून जर तुतारी ह्या चिन्हावर तर आठ म्हणजे तीन उमेदवार वरचे सोडा, त्यानंतरच्या बत्तीस उमेदवारापर्यंत तुतारी हे चिन्ह कोणी मागवलं न नव्हतं.
हम्म बरं, माझा माझा प्रश्न आहे की तुम्हाला, तुम्ही मूळचे बीडचे आहात सोहेलजी, बरोबर?
जर असं असतं तर मला आधीच कोण हां
तुम्ही बीडमधनं का नाही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात? म्हणजे पंकजा
नाही नाही तेच
बरोबर.
मुंडे आहेत तिथे, बजरंग सोनवणे आहेत, माताब्बर उमेदवार तिथे सुद्धा आहेत की बारामतीतच काय यायचं वाटलं तुम्हाला?
हां, क्वेश्चन बरोबर.
पण तिथे Supriya Sule आहेत.
अ, बारामती हा बघा, अ, माझ्या म्हणजे एक लहान असतानाचा माझी माझी आईवडील पंचवीस वर्ष झाली राजकार म्हणजे राजकारणाचं म्हणजे राजकारणाचं आमच्या फॅमिलीचा काही संबंध नाही. माझे आईवडील हे ऊसतोड ऊसतोड करतात आणि ते सहसा बारामती आमच्याकडला बीग बीडचा जो भाग आहे तो सहसा सेवन्टी पर्सेंट म्हणा, सिक्स्टी पर्सेंट म्हणा, हा बारामतीकडे येतो. आणि बारामतीकडे माझं लहानपणापासून असं संलग्न नातं आहे आणि मला पहिल्यापासूनच एक आवडायची की ज्या एरियात जाईन, कुठं बी असो मॅडम, त्या एरियात म्हणजे जनतेचे प्रश्न काय आहेत, काय त्यांना त्यांच्या मनात काय उणीवा भासतात त्यांना जीवनात, ह्यावर मला विचारपूस म्हणजे करत असं म्हणजे एक माझा छंद म्हणा, तर त्या छंदापायी मी खूप वर्ष झाली राजकारणात यायचं असं माझं हे नव्हतं, पण ह्या छंदापायी मला राजकारण आवडायला लागलं आणि मी राजकारणात येण्याचा एक हे केला, निर्णय घेतला.
तुम्ही तुम्ही हे चिन्ह मागितलं होतं ट्रम्पेटचं, तुतारीचं चिन्ह तुम्ही मागितलेलं होतं सोहेलजी?
हे बघा मॅडम, तीन ऑप्शन दिले होते मला, तीनपैकी सिलेंडर, तुतारी आणि शिट्टी असे दिले होते. पण काय निवडणूक अधिकारी जे चिन्ह कुणीही मागितलं नाही आहे ते चिन्ह माझ्या बत्तीस नंबर मी कॅन्डिडेट आहे, ते तेपर्यंत कुणी मागितलं नाही, ते म्हणून ते मला अलाउड झालं.
हम्म बरं, ठीक आहे. मी रवी गजभिये सरांकडे जाते.
आणि मुळात साहेबांचा जो पक्ष आहे,
हां हां बोला बोला बोला, पूर्ण करा,
हॅलो,
पूर्ण करा सोहेलजी, पूर्ण करा.
हां, साहेबांचा पक्ष आहे, त्यांना जो निवडणूक आयोगाने जे चिन्ह दिलेलं आहे हे वेगळं आहे, माझं वेगळं आहे, त्यामुळं कन्फ्यूज व्हायचं आणि असं यातला काही भाग नाही आहे.
हम्म बरं
आणि मी स्वतः नाही का काहीतरी कोणाच्या तरी पक्षाचं चिन्ह मागतो अशातला भाग नाही. जे निवडणूक आयोगाने मला चिन्ह लिस्ट दिलेली त्यापैकीच एक निवडलं.
बरं, ठीक आहे ठीक आहे,
आता तो मी आधीच म्हटलं की तो एक माझ्या नशिबाचा भाग समजा, ते मला मिळालं.
बर बर ठीक आहे, बर. मी गजभिये सरांकडे जाते. गजभिये सर, बीडमधला माणूस बारामतीमध्ये येऊन निवडणूक लढतोय आणि त्या व्यक्तीला जे चिन्ह मिळतं ज्याचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीशी अजिबात दिसण्यामध्ये साधर्म्य नाहीये, नामसाधर्म्य मात्र आहे, कारण त्याचं झालेलं भाषांतर. आता ह्याला योगायोग म्हणायचा, राजकीय खेळी म्हणायची की नेमकं काय?
यामागे दोन तीन कारणे असू शकतात.
हम्म
गेल्या काही वर्षापासून राज्यातल्या आणि देशातल्या ज्या निवडणुका आहेत त्याचं स्वरूप बदललेलं आहे. एकतर काय होतं की नामसाधर्म साधणारे उमेदवार असतात त्यांना उतरवले जातात. राजकीय पक्षांची ही मोठी खेळी स्प उघडपणे पुढे आलेली आहे. आता काय झालं हळूहळू की जे चिन्ह आहेत, साधारणतः निवडणूक आयोगाने दोन हजारावर निवडणूक चिन्हांची नोंदणी केली. अपक्षाचे मुक्त चिन्हे आहेत.
हो
त्यापैकी त्यापैकी दोन हजारच्या वर चिन्ह असतानाही जर का ना चिन्हसारखं असलं असतानाही अशा पद्धतीचे चिन्ह जर का देत असतील निवडणूक आयोग तर यामाग यामाग यामागचे पण षडयंत्र समजून घ्यावं. मला वाटतं की निवडणूक पारदर्शक आणि निष्पक्षपणे होण्यासाठी निवडणूक विभाग अधिकाऱ्यांचा पण फार मोठा रोल असतो, भूमिका असते. त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीनं कशा पद्धतीने वाद होऊ नये आणि निवडणूक योग्य पद्धतीने पारदर्शक व्हावी अशा पद्धतीने चिन्ह द्यावी.
हम्म हम्म
पसंती क्रमांक जरी उमेदवारांनी दिला असला तरी एखाद्या राष्ट्रीय पक्ष किंवा राज्य नोंदणीकृत जे पक्ष असतात त्या पक्षांच्या चिन्हाच्या व्यतिरिक्तच वेगळं पक्षाचे निवडणूक चिन्ह असेल आणि ते जर त्यांच्या पसंती क्रमांक असेल तर ते द्यावं असं मला वाटतं.
हम्म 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 नाही, मला इथे हा प्रश्न विचारावासा असा वाटला कारण आतापर्यंत जी माहिती पुढे आली त्यानुसार बारामती, सातारा आणि माढा या तीन मतदारसंघात हे ट्रम्पेट जे तुतारी म्हटलं जात आहे ते चिन्ह मिळालेलं आहे आणि या तीनही मतदारसंघात भाजप विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी असा थेट सामना आहे. आता याला याला सुद्धा योगायोग म्हणायचा की हा घडून आणलेला योगायोग म्हणायचा? गजभिये सर.
ते दोन्ही असू शकतात. मला वाटतं की ते योगायोग घडवून आणलेलं आहे, कारण की काय असतं की त्या त्या भागांमध्ये sharad pawar गटांचं आधीपासून वर्चस्व आहे आणि मला वाटतं की हे निवडणूक ज्या प पक्षफुटीनंतरची हे पहिली निवडणूक आहे त्यामध्ये sharad pawar गटाला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे.
हम्म
त्यामुळे या पक्षाची पक्षाला पण आपलं निवडणूक चिन्ह लोकांपर्यंत न्यायचं आहे, त्यामुळे ते जोरदारपणे प्रयत्न करतायत.
हम्म
आणि जर एखाद्या अपक्ष उमेदवाराला जर का तुतारी हा नामसाधारण असलेलं जर चिन्ह मिळत असेल तर ते ते म तेवढी मतं आपल्याकडे वळवता येतील बा अशी त्यामागची भूमिका असू शकते.
हम्म बर,
त्यामुळे मला वाटतं की यामागे काही काहीतरी राजकीय असू शकते असं अशी शंका करण्यात वाव आहे.
मतं फोडण्याचं राजकारण असू शकतं, जसं एकाच नावाचे दोन उमेदवार तसंच एकाच नावाची दोन वेगवेगळी चिन्ह.
झाली असे प्रकार अनेकदा झालेले आहे.
बर
विदर्भातल्या निवडणुकांमध्ये अशा प्रकार झालेले आहे. साधारणतः त्याच नावाची आणि त्याच उमेदवार केवळ नाव नाव आणि आडनाव नाही तर वडिलांचं नाव पण सारखं असलेले उमेदवार उभे केलेले गेले आहेत नागपूर नागपूरच्या आणि विदर्भातल्या निवडणुकांमध्ये.
बर बर बर
त्यामुळे ते त्यामुळे ते मतं फोड फोडले जातात. आणि काही प्रमाणात काय होतं की मतदार जो असतो जागृत मतदार मतदार तर आपल्या पद्धतीने मतदान करतो, पण अशिक्षित किंवा सुश किंवा ज्यांना पहिल्यांदा दुसऱ्याच्या म आधार घेऊन किंवा दुसऱ्यांनी सांगितल्यानंतर मतदान करणारे पण काही मतदार आहेत अशा वेळेस
ठीक आहे. हम्म पण पण म्हणजे यामध्ये कुठेतरी पाणी मुरतंय, कुठेतरी राजकारण आहे असं म्हणायला जागा आहे थोडक्यात. बर, मी अगदी अगदी मी अंकुश काकडेंकडे जाते.
नक्की काय काय होतं की गेल्या गेल्या काही वर्षापासून राजकारण महाराष्ट्र राजकारणात राजकारण पाणी मुरत आहे.
त्यांना मगाचपासून बराच काही मुद्दा मांडायचा आहे, त्यासोबत माझा त्यांना प्रश्न सुद्धा आहे. अंकुश काकडेजी, आता तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे वेगळ्या उमेदवाराला, प्रचारामध्ये काही बदल होणार आहे का? म्हणजे तुतारीच्या जागी tutariwala वगैरे असं काही इंटरप्रिटेशन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून होणार आहे?
नाही, तसं काही आम्ही अजून ठरवलेलं नाही, कारण गजबे म्हणाले ते खरं आहे आणि तूच त्याला म्हणजे तुझ्याच बोलण्याला त्यांनी दुजोरा दिला की ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत ज्यांचं चिन्ह हे तुतारीवाला जरी असला तरी आपण तुतारीवाल्याला मत द्या आम्ही असं म्हणत नाही, तुतारीला मत द्या, कारण ते एक विजयाचं म्हणा किंवा मांगल्याचं प्रतीक म्हणून आपण तुतारीकडे पाहतो. आता तो वाजवणारा आहे म्हणून तुतारी वाज वाल्याला मत द्या असं म्हणत नाही, आमच्या तुतारीला मत द्या असे आमचे स्लोगनच आहे. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, फुंका तुतारी वगैरे, त्याच्यामध्ये काय आम्ही काही फारसा बदल करू असत नाही. पण या त्यांनी म्हणाले ते मतदारांमध्ये संभ्रम निर्माण व्हावा.
हम्म
फक्त या तीनच मतदारसंघामध्ये काय बरं तुतारी आली, मग काय पुण्यामध्ये का नाही आली, त्याच्यानंतर मग मावळमध्ये का नाही आली, किंवा ज्या ठिकाणी इतर मतदारसंघामध्ये का आली नाही, हे जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यातून काही विरोधी ज्यांनी कोणी केलं असेल, हे नेमकं कोणत्या पक्षांनी केलंय मी काही सांगू शकत नाही, पण ज्यांनी कोणी केलंय त्यांचं इप्सित त्याच्यामध्ये काही साध्य होणार नाही.
या जागा अवघड आहेत असं वाटतंय अंकुश काकडेजी?
हा, तर मागे आठवत असेल की यशवंतराव गडाख, यशवंतराव, हा
या जागा अवघड आहेत असं वाटतंय?
काय अवघड नाही, नाही नाही अवघड काही नाही, काही नाही, काही.
या तीन जागा बारामती, सातारा, माढा.
पण काय होतं, नाही नाही या तिन्ही जागा आमचे उमेश पाटील या ठिकाणी बसलेले आहेत. मी आज सांगतो, या तिन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar पक्षाच्या निवडून येणार आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये.
हम्म
चार जूनला पुन्हा तू dhurala मध्ये आम्हाला बोलव, मी त्या ठिकाणी हजर असेल.
बर
पण नामसादृश्यामुळे फटके बसतात. आपल्याला आठवत असेल की यशवंतराव गडाख विरुद्ध बाळासाहेब विखे पाटील, अहमदनगर उत्तरची निवडणूक होती, अतिशय चुरशीची आणि दोन बलाढ्यांमध्ये होती.
हम्म
विखे पाटला सायकल आणि मोटारसायकल असं एकाखाली एक चिन्ह होतं आणि त्याचा फटका त्यावेळेला बाळासाहेब विखे पाटलांना बसला होता. यशवंतराव गडाखांचं चिन्ह पंजा होतं आणि सायकल आणि मोटारसायकल एका खाली खाली आल्यामुळे अनेक मतं मोटारसायकलला पडली.
हम्म
आता असं उमेशनी सांगितलं ते खरं आहे ना, गेल्या वेळेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे नावाचे अनेक उमेदवार होते, त्यांनी घेतलेली मतं आणि तटकरेंना पडलेली मतं ही जर का एकत्र केली तर तटकरे दोन तीन हजारांनी निवडून येत होते.
हो, अगदी आपण पुण्याच्या निवडणुकीत पण बघितलंय की दोन हजार नऊ मध्ये शिरोळे नावाचे दोन उमेदवार मनसेकडनं, भाजपकडनं, आणि मनसेच्या उमेदवारांनी जेवढी मतं घेतली मला वाटतं साधारण आत बाहेर तेवढ्याच मतांनी भाजपचा उमेदवार पडलेला होता, जे नंतर खासदार सुद्धा राहिले, पण त्यावेळची ती घटना होती.
त्यामुळे जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात. अर्थात होते, खरंय खरंय अगदी अगदी. अनिल शिरोळे, हो अगदी.
होय, आणि त्यामुळे हे होत राहणार आहे. राजकारणाची कुठेतरी यामध्ये शंका येते असं म्हटलं जातं उमेश पाटीलजी.
नाही, शंका येणं साहजिक आहे. त्याच्यामध्ये हॅलो,
बोला बोला.
तुमचं ऑफिसच्या लोकांचा आवाज मध्ये येतोय बोललेला.
ठीक आहे, मी इकडे रेक्टिफाय करायला सांगते, तुम्ही तुमचा मुद्दा पूर्ण करा.
हा, तर हे अशा शंका येणं साहजिक आहे. मुळात राजकारण हेच शंकाखोरांनीच भरलेलं सगळं असतं आणि प्रत्येक पातळीवर प्रत्येक मध्ये शंका घेतल्या जातात, त्याच्याबद्दल वाद नाही.
हम्म. हम्म.
परंतु त्याच्यामध्ये काही वेळेला कावळा बसायला फांदी तुटायलाही गाठ पडते. काही लोक आता ते बघितलं, त्यांचं मत स्वतःच ऐकलं त्या उमेदवाराचं, त्यांनी बत्तीसाव्या नंबरपर्यंत त्यांना ते जर आधी कोणी मागितलं असतं तो तरी तर ते गेलं असतं ना ट्रम्पेट, तोपर्यंत कोणी मागितलंच नाही.
हम्म.
त्यांनी त्या ठिकाणी तीन ऑप्शन दिले, त्यातलं त्यांना ते राहिलेला तेवढाच होता, त्यामुळे त्यांना ते मिळालं. असं घडतं कधी कधी. अंकुशांना योगायोग असतो. आपण हे पण पाहिले की ते नाममात्र मतं मिळतात त्यांना, हजार, दोन हजार, पाच हजार, फारच घासून झालं तर त्या ठिकाणी कुणाच तरी फायदा कुणाच तरी नुकसान होऊ शकतं.
बर,
राजकारणामध्ये आपण ज्या वेळेला उतरतो त्यावेळेला अशाही गोष्टी काही गृहीत धराव्या लागतात.
ठीक आहे.
ते धरून चालून आपल्याला लढाई इतकी मोठी आपली उंची गाठावी लागते की आपल्या जवळपास सुद्धा कोणी फरकणार नाही. एवढं आपलं काम चांगलं असेल तर घाबरायचं काही कारण नाही.
हम्म, ठीक आहे. गजभिये सर, अगदी थोडक्यात, सायकल मोटरसायकल एवढा फरक यामध्ये पडेल का?
मला वाटत नाही, कारण की साधारणतः supriya sule यांचं नाव मोठं आहे, लोकप्रिय खासदार आहेत आणि चांगले नेते आहेत.
हम्म. बर
मी सा शेख उमेदवार जे आहेत त्यांना कमी लेखणार नाही, परंतु परंतु काय असतं की फार कमी जास्त मताने फरक पडतो. पण हा सगळं प्रकार जो आहे सारखं नामसाधर्म किंवा एकसारखं देण्याचा हा प्रकार संभ्रम निर्माण करण्याचा प्रकार आहे. मला वाटत नाही की तेवढं जास्त फरक पडू शकतो या निवडणुकीत.
बर मी शेवटची कमेंट घेते सुहेलजींकडनं. सुहेलजी, इतर उमेदवारांचं आव्हान आहेच, मात्र महाविकास आघाडी आणि महायुतीचे दोन प्रमुख उमेदवार, त्यांचं सगळ्यात मोठं आव्हान तुमच्या समोर असणार आहे. काय सांगाल या दोन्ही गटांना? सुहेलजी, माझा आवाज पोचतोय? काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. मात्र एक नक्की, नामसाधर्म्य असो किंवा चिन्हामधलं साधर्म्य असो, वेगवेगळ्या गोष्टी असतात. मतांच्या फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्राला काही नवीन नाही, या देशात तर ते त्याहूनही नवीन नाहीये. अर्थात या सगळ्या कूटनीतीनंतर यश कुणाला मिळतं, विजय कुणाला मिळणार हे जनताच ठरवणार आहे, हे कुणालाही विसरून चालणार नाही. आपल्याला अंकुश काकडे, स्वतः सुहेल खान, उमेश पाटीलजी आणि गजभिये सर चौघांनी वेळ दिला या चर्चेसाठी. सगळ्यांचे आभार. चर्चेचा आजचा dhurala इथेच संपलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.